तर हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत एक जबरदस्त अशी रेसिपी. तर ओळखा पाहू हे कोणती रेसिपी आहे, चिकन आहे का मटण आहे, सांगा बरं. अगदी पहिल्या पस्तीस सेकंदामध्ये सांगायचं आहे, पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर नाही बरं का. तर तुम्ही सांगा हे चिकन आहे की मटण आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. चिकन असेल तर चिकन आहे किंवा मटण आहे असं सांगा, किंवा नॉनव्हेज नसेल तर नाही, नॉनव्हेज नाही आहे असं कमेंटमध्ये लिहा. तर बघू कोणाकोणाला ही रेसिपी समजते की ही कशाची रेसिपी बनवली. तर संडे स्पेशल ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथून पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा बरं का. तर चला आता आपण बनवूयात. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. तर हे मूग रात्रभर भिजवून सकाळी पाण्यातून बाहेर काढले तर दुपारपर्यंत याला थोडे थोडे मोड आलेले. तर इथे सर्व मूग मिक्सरच्या भांड्यात बसणार नाहीत म्हणून मी अर्धे मूग टाकून घेते. त्यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या आणि एक दोन अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. छोटा एक चमचा जिरे टाकलेले आहेत आणि हे पाणी न टाकता असं जाडसर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आबडधोबड हे वाटून करून घेतले. हे पहा, अगदी बारीक फाईनसुद्धा केलेलं नाही आणि अगदी जाडसरसुद्धा ठेवलेलं नाही. तर असं हे मिक्सरला वाटून घेतलेले. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, छोटा एक चमचा लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि अगदी पाव चमचा एवढी चटणी टाकून घेतली आहे. इथे मी एक चमचा बेसन टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आणखीन बेसन लागलं तर आपण परत टाकून घेऊयात. तर इथे एकच चमचा मी आत्ता बेसन टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे खूप मला ओलसर पीठ वाटते सारण, त्यामुळे मी आणखीन एक चमचा बेसन टाकून घेतलेलं आहे. जास्त अति प्रमाणात बेसन टाकायचं नाही आहे, कारण आपण इथे मुगाचे पौष्टिक छोटे छोटे वडे करणार आहोत आणि ते शिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण वड्यांचं तयार झालेलं आहे. आता चाळणी वड्याची आहे, तिला तेल लावून घेऊयात आणि यावरती छोटे छोटे आपण वडे ठेवून घेऊयात. तर ही रेसिपी खाल तर तुम्ही नॉनव्हेज विसरून जाल. तर जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट मटणाच्या चवीची ही भाजी होते. मटण चिकन तुम्ही विसरून जाल, एवढी भन्नाट ही भाजी लागते. तर नक्की एकदा करून पहा. रे पहा, अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि हे चाळणीवरती ठेवून घ्यायचं आहे. याला कोणताही आकार वगैरे देण्याची गरज नाही आहे. जस्ट हातावर पीठ घ्यायचं, आपण जसे भजे सोडतो सेम तशा पद्धतीने हे वडे आपण चाळणीत सोडून घेतलेत. आता हे सर्व वडे आपण दहा मिनिट शिजवून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी येईल आता, त्यावेळेसच ही चाळणी आपल्याला त्यावरती ठेवायची आहेत, म्हणजे शिजण्याची प्रक्रिया पटकन चालू होते वड्यांची. तर झाकण ठेवून हे दहा मिनिट मी शिजवून घेतलेत. हे पहा, वडे अतिशय परफेक्ट असे शिजले गेलेत. आता हे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण रस्सा बनवण्यासाठी इथे वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी छोटे दोन चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे लालसर. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून भाजून घेतले. तर इथे खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर त्याचे देठ असे टाकून मी हे पाणी टाकून वाटण करून घेतले. तर इथे कढईमध्ये आपण रस्सा बनवण्यासाठी गरम पाणीसुद्धा करून घेतलेलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये दोन अडीच पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि हे वाटण केलेलं टाकून घ्यायचं आहे. तर नेहमी तेलामध्ये वाटण टाकताना गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आपण जेव्हा वाटण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस हातावरती तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस कमी करूनच हे वाटण नेहमी टाकायचं आहे. तर इथे पहा, आपण आता हा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत, ह्या मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला मसाला चांगला इथे भाजून घेतले आहे तेल सुटेपर्यंत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी एक टोमॅटो बारीक करून घेतला आहे, त्याची प्युरी करून घेतली आहे. आता हा सर्व मसाला आपण तेल सुटेपर्यंत परत आणखीन भाजून घ्यायचा आहे. मसाला जेवढा चांगला भाजला जाईल तेवढी भाजी टेस्टी होणार आहे. तर चांगलं आपल्या इथे वाटण भाजलं गेले, तेलसुद्धा चांगलं सुटले. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर टाकायची आहे, छोटा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे आणि छोटा एक चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. तर मीठ आपण फक्त रस्सा बनवणार आहोत त्याच अंदाजाने टाकायचं आहे. आपण वड्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तर इथे तुमच्या आवडीप्रमाणे चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा चटणी टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करूयात. तर असा घमघमाट भारी येतोय, तर काय सांगू तुम्हाला, तुम्ही बनवून तर पहा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल ही रेसिपी. तर चांगला मसाला आपला लालसर इथे भाजलेला आहे, एकदम चटचटीत असं झालं आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण जे वडे बनवलेले ते भांड्यामध्ये जे आपलं मिश्रण राहिलेलं ते विसळून मी यामध्ये टाकून घेतले. तर छान इथे आपला मसाला परफेक्ट असा तयार झालेला आहे. हे पहा, असा मसाला चटचटीत भाजायचा आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं. नेहमी पातळ भाज्यांमध्ये गरमच पाणी टाकायचं, म्हणजे भाजीची चव आहे तशी राहते, गार पाणी कधीही टाकायचं नाही. तर इथे हा रस्सा मला घट्टसर वाटतोय, तर मी आणखीन एक छोटा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेते. तर तुम्हाला जेवढी भाजी ही रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. आता आपण याला उकळी काढून घेऊयात. तर परफेक्ट असं याची कन्सिस्टन्सी झालेली आहे रश्श्याची. तर तुम्ही यामध्ये चपाती, भाकरी, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. तर आपले वडेसुद्धा व्यवस्थित शिजले गेलेत. हे पहा, अजिबात चाळणीला चिकटलेले नाही आहेत किंवा तुटलेले नाही आहेत, व्यवस्थित स्टीम झालेत. तर दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित वडे शिजले जातात. तर इथे पाहू शकतात रश्श्याला चांगली उकळी येते. उकळी यायला लागली की त्यावेळेसच आपण हे वडे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
तर आता आपण एक एक करून हे वडे सर्व रश्श्यामध्ये टाकून घेऊयात. याला शिजवून घ्यायचं आहे आपण पाच ते सहा मिनिट हे चांगले शिजवून घेऊयात, म्हणजे याचा मसाला रश्श्याचा सर्व या वड्यांमध्ये उतरेल. वडे तर आपण स्टीम करून घेतलेलेच आहेत, पण याचा मसाला रश्श्याची चव सर्व यामध्ये मिक्स होईल. तर तुम्ही पाहू शकता तवंगही चांगला सुटलेला आहे याला. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवरती ही भाजी पाच ते सहा मिनटं शिजवून घेऊयात. हा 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 मस्त एकदम जबरदस्त असा याचा सुगंध सुटलेला आहे. तर खरं सांगते तुम्हाला, कोणी विश्वास करणार नाही की ही भाजी व्हेज आहे. तर आमच्या शेजारच्या मावशी म्हणत होत्या की आज मटण केलंस की चिकन केलंय, खूपच घमघमाट सुटलाय. तर खरंच एवढी भाजी ही भारी होती. तुम्ही नक्की एकदा करून तर पहा, म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल की ही भाजी एवढी भारी बनू शकते. तर अशी आपली इथे पौष्टिक अशी मुगाची भाजी झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते. छान याला तवंग आलेला आहे आणि आपल्या वड्यासुद्धा यामधल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे पहा, सहजच याचे दोन भाग होत आहेत. अगदी मऊसूद हे वडे शिजलेले आहेत. तर ही आता भाजी मी सर्व एका डिशमध्ये काढून घेते. तर आहे ना, जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी परफेक्ट अशी व्हेज पण नॉनव्हेज वाटणारी ही रेसिपी. तर कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि मी सांगितल्याप्रमाणे अगदी पहिल्या पस्तीस सेकंदामध्येच मला सांगायचं आहे की हे व्हेज आहे की नॉनव्हेज. तर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. याने काय होईल की तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. तर अशाच भन्नाट घरगुती साहित्यामध्ये होणाऱ्या सोप्या सोप्या रेसिपी आपण पाहत राहू. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.